देव घ्या फुका ऐसे म्हणती तुकोबाराया. देव घ्या फुका ऐसे म्हणती तुकोबाराया. नको मोल काही पैसा अडका, नको मोल काही पैसा अडका, प्रभूचे दर्शन घ्याया. देव घ्या फुका ऐसे म्हणती तुकोबाराया. देव घ्या फुका ऐसे म्हणती तुकोबाराया. या देवाचा भक्त लाडका होऊन गेला नामा नामा. श्रीकृष्णाचा मित्र म्हणून तरला भक्त सुदामा. या देवाचा भक्त लाडका होऊन गेला नामा. श्रीकृष्णाचा मित्र म्हणून तरला भक्त सुदामा. ज्ञान देवे या भक्तीचा, ज्ञान देवे या भक्तीचा, रचिला असे हा पाया. देव घ्या फुकायसे म्हणती तुकोबाराया. देव घ्या फुकायसे म्हणती तुकोबाराया. नको मोल काही पैसा अडका, नको मोल काही पैसा अडका, प्रभूचे दर्शन घ्याया. देव घ्या फुकायसे म्हणती तुकोबाराया. देव घ्या फुकायसे म्हणती तुकोबाराया. नाही कळले वर्म जगाला, उलटे छळले त्यांना त्यांना. भक्त कबीरा मोहम्मद मीरा ईसा मसीहा यांना. नाही कळले वर्म जगाला, उलटे झेले त्यांना. भक्त कबीरा मोहम्मद मीरा ईसा मसीहा यांना. स्मारक त्यांचे आज पुजूनी, स्मारक त्यांचे आज पुजूनी, शिनविती निज काया. देव घ्या फुकायसे म्हणती तुकोबाराया. देव घ्या फुकायसे म्हणती तुकोबाराया. नको मोल काही पैसा अडका, नको मोल काही पैसा अडका, प्रभूचे दर्शन घ्याया.
देव घ्या फुका ऐसे म्हणती तुकोबाराया. देव घ्या फुका ऐसे म्हणती तुकोबाराया. देव घ्या फुका ऐसे म्हणती तुकोबाराया.